मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कधीकधी जीवन इतकं गूढ आणि अनपेक्षित वळण घेतं की स्वतः देवही त्या घटनांकडे पाहून क्षणभर थांबतात, कारण त्या प्रसंगात नियतीचं एक अदृश्य गणित कार्यरत असतं, जिथे पूर्वजन्माचे कर्म, आत्ताचे तप आणि ब्रह्मांडाचे संकेत एकाच वेळी एकत्र येतात. वृश्चिक राशी ही अशीच एक विलक्षण राशी आहे जी सामान्य मार्गावर चालत नाही. तिचं जीवन हे संघर्ष, गूढता, परिवर्तन आणि आत्मशक्तीच्या दऱ्याखालून जातं. पण ज्यावेळी आकाशातील विशिष्ट ग्रहयोग तिच्या जीवनावर कृपादृष्टी करतो, त्यावेळी घडणारे बदल हे केवळ मानवी पातळीवर न समजणारे असतात. ते असतात चमत्कारिक, अद्वितीय आणि ऐतिहासिक. आजचा हा क्षण म्हणजे अशाच एका अकल्पनीय बदलाच्या प्रवासाची सुरुवात आहे. पुढील 5 दिवस हे तुमच्यासाठी फक्त पंचांगातील पानं नाहीत, ते आहेत ब्रह्मांडाने खास तुमच्यासाठी लिहिलेले 5 अद्भुत संकेत, जे तुमचं जीवन पार पालटून टाकणार आहेत. काही अशक्य गोष्टी शक्य होतील, काही हरवलेली स्वप्न पुन्हा उगम पावतील, काही नकारार्थी घटनाही लाभदायक ठरतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 5 दिवसात तुमच्या अंतर्मनात एक बदलणारा आवाज जागृत होईल, जो तुम्हाला खरं मार्गदर्शन करेल. वृश्चिक राशीच्या जीवनात असं काही घडणार आहे ज्यामुळे संपूर्ण विश्वाचं लक्ष केवळ तुमच्याकडे लागेल. देव देखील थांबून पाहतील, कारण ही वेळ आहे परिवर्तनाची, चमत्काराची आणि नव्या अध्यायाची. हे बदल कोणते असतील? जाणून घ्या वृश्चिक राशीच्या जीवनात घडणाऱ्या 5 चमत्कारिक घटना. पहिला आहे, अचानक बंद झालेली एक वाट पुन्हा उघडणार आहे. कधीकाळी ज्यासाठी तुम्ही जीवापाड प्रयत्न केलात पण ज्यात अयशस्वी झालात, तीच संधी, तोच मार्ग पुन्हा तुमच्यासमोर उभा राहणार आहे. एखादी नाकारलेली नोकरी, बंद पडलेला व्यवसाय, विभक्त झालेलं प्रेम किंवा अर्धवट राहिलेलं शिक्षणाचा मार्ग, यापैकी किमान एक गोष्ट पुन्हा तुमच्यासाठी चालू होणार आहे. पण यावेळेस तुमचा आत्मविश्वास, अनुभव आणि आशीर्वाद ही 3 त्रिशूळं घेऊन तयार आहेत. पहिला आहे, आर्थिक संकटावर अचानक यशाची चांदी. वृश्चिक राशीचा आर्थिक प्रवास नेहमी थोडा वळणावळणाचा असतो, पण आता तुमच्यावर शुक्रगुरूचा लाभयोग सक्रिय होत आहे. कोणीतरी दूरचा किंवा विसरलेला व्यक्ती तुम्हाला आर्थिक मदत करेल किंवा एखादी नवीन कमाईची संधी म्हणजे अचानक तुमच्यासमोर येईल. त्यात इन्व्हेस्टमेंट, डिजिटल इन्कम, बँक संबंधित यश किंवा जुना लोन मंजूर होणं यांसारख्या शक्यता असू शकतात. तिसरं आहे, एक तुटलेलं नातं हृदयाच्या खोलातून परत येईल. तुमचं मन तुटलेलं असेल पण प्रेम संपलेलं नाही अशी भावना कधी ना कधी मनात आलीच असेल. हेच प्रेम, हा तोच जुना आत्मा कदाचित तुमच्या आयुष्यात पुन्हा येऊ शकतो. जर तुम्ही आधीच नातं झटकून पुढे गेला असाल तरी हा काळ एक नवीन आध्यात्मिक प्रेमसंबंधाची सुरुवात करण्यास देखील अत्यंत शुभ आहे. जे गेले त्यांचं उत्तर मिळेल आणि जे येणार त्यांच्याशी आत्मा बोलेल. चौथा आहे, अंतर्मनात जागणारा आंतरिक आवाज, आध्यात्मिक शुद्धीचा आरंभ.
वृश्चिक राशी ही आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत तीव्र आणि संवेदनशील राशी आहे. या 5 दिवसात तुम्हाला काहीतरी अदृश्य जाणवेल. एक स्वप्न, एक आकडा, एक ठळक तारीख किंवा एक शांत अनुभव जो तुम्हाला स्वतःच्या अंतरात्म्याशी जोडेल. कदाचित ध्यान करताना एखादा आवाज, मनात उठणारा विचार किंवा एखाद्या जुना माणसाशी बोलताना मिळालेला संकेत, या सर्व दैवी संकेतांची सुरुवात असेल. चौथा आहे ब्रह्मांडाकडून मिळणारा स्पष्ट सिग्नल, निर्णय घेण्याची योग्य वेळ. कधीकधी आपण संभ्रमात असतो, पुढे जावं की थांबावं, बदल करावा की नाही. पण या काळात ब्रह्मांड तुमच्यासमोर एक अशा पद्धतीने सिग्नल देणार आहे की शंका संपून निर्णय स्पष्ट होईल. कदाचित तुमच्यासमोर एकाएकी अशी घटना घडेल जी तुम्हाला म्हणेल की आता वेळ आली आहे. ते सिग्नल एक वाक्य, एक फोन कॉल, एक ईमेल किंवा एखादी योगायोग वाटणारी घटना असू शकते, पण ती तुमचं भाग्य बदलून टाकेल. हे सर्व फक्त वृश्चिक राशीसाठीच का घडणार आहे? वृश्चिक रास ही इतर 11 राशींमध्ये सर्वात गूढ, प्रबळ आणि रूपांतरक्षम रास मानली जाते. तिचं जीवन कधीच सरळ रेषेत चालत नाही. उलट त्याला पुनर्जन्म, संकटातून शिकणं आणि चमत्कारिक परिवर्तन हाच स्थायी भाव असतो. पण नेमकं या काळात असं काय विशेष घडतंय ज्यामुळे फक्त वृश्चिक राशीचं भाग्य बदलतंय? एक आहे ग्रहयोगांचा अत्यंत दुर्मिळ संगम, वृश्चिक राशीच्या उपराशीवर परिणाम. या काळात केतू म्हणजे गूढतेचा कारक, चंद्र म्हणजे मनाचा अधिपती आणि गुरु म्हणजे धर्म, विस्तार आणि आशीर्वाद हे तिघे विशिष्ट अंशांमध्ये एकमेकांच्या प्रभावात येत आहेत. विशेषतः वृश्चिक राशीच्या अष्टम स्थान, चतुर्थ भाव आणि उपराशीवर प्रभाव टाकत आहेत, जे पूर्वजन्माचा कर्म, घरातील ऊर्जात्मक बदल आणि मानसिक स्थितीचं रूपांतर घडवून आणतात. वृश्चिक राशीचा आत्मा संकटातून फिनिक्ससारखा उठणारा. वृश्चिक राशी हे फिनिक्स या पवित्र पक्षासारखी आहे, जी स्वतःच्या राखेतून नव्यानं उभी राहते. सध्या ब्रह्मांडाने अशी रचना केली आहे की जे लोक गेल्या काही महिन्यांमध्ये खूप तुटले, संघर्षले, हरवले, त्यांच्यासाठी नियती एक पुनरुत्थानाचं द्वार उघडती आहे. आणि अशा गोष्टी फक्त वृश्चिक राशीसाठीच शक्य होतात, कारण तिचं अंतरंग एवढं खोल असतं की त्या गूढ ऊर्जा तिला स्पर्श करू शकतात. तिसरा आहे भावनिक गूढतेचा उच्चतम टप्पा, ज्याने ब्रह्मांडालाही हलवलं. वृश्चिक राशीच्या 27 नक्षत्रांपैकी काही अत्यंत प्रभावी नक्षत्रांमध्ये प्रवेश सुरू आहे, विशेषतः अनुराधा आणि ज्येष्ठा, जे दैवी ऊर्जा, पुनर्रचना आणि वैराग्य निर्माण करतात. या काळात तिचं अंतर्मन इतकं जागरूक होतं की ती स्वतःच्या नियतीचं उत्तर शोधायला लागते आणि ब्रह्मांड त्या खोल मागणीला कधीही नकार देत नाही. चौथा आहे पूर्वजन्माचे बंध आणि कर्मसाखळी आता तुटण्याच्या टप्प्यावर आहे. वृश्चिक राशीच्या बऱ्याच जातकांनी गेल्या 2-3 वर्षांमध्ये तीव्र मानसिक, भावनिक किंवा आर्थिक परीक्षांचा सामना केला आहे.
या सगळ्या परीक्षा म्हणजे एका कार्मिक सायकलची परिणती होती. आता या 5 दिवसात तुम्हाला त्या साखळीतून मुक्तता मिळणार आहे आणि त्यामुळे तुमचं भविष्य नवीन मार्गावर वळणार आहे. पाचवा आहे वृश्चिक राशीच्या अंतरात्म्याशी ब्रह्मांडाचा थेट संवाद. सध्या एक अत्यंत सूक्ष्म आणि अदृश्य ऊर्जेची लाट पृथ्वीवर सक्रिय आहे, जी केवळ संवेदनशील, जाणीवपूर्वक आणि अंतर्मुख राशींना जाणवते. वृश्चिक हे त्या राशींमधील सर्वोच्च स्थानावर आहे. त्यामुळे ब्रह्मांडाच्या प्रत्येक स्पंदनाशी त्याचं थेट कनेक्शन होतं, जिथे योगायोग नव्हे तर दैली संदेश मिळतात. म्हणूनच हे सर्व फक्त वृश्चिक राशीसाठी, कारण तिची परीक्षा संपली आहे, तिची तयारी पूर्ण झाली आहे आणि आता ब्रह्मांड तिला म्हणताय, उठ, तू तयार आहेस, आता चमत्कार घडणार आहे आणि फक्त तुझ्यासाठी. विशेष उपाय 5 दिवसांसाठी. दररोज सकाळी ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा जपा. दुसरा हे रात्री झोपण्यापूर्वी पांढऱ्या कापसात 2 लवंग गुंडाळून उशीखाली ठेवा. तिसरं, पाण्यात कडुनिंबाचं पान टाकून आंघोळ करा. शारीरिक आणि मानसिक ऊर्जेचं शुद्धीकरण होईल. चौथं, जिथे उत्तर दिशा असेल तिथे एक तांब्याचं भांडं ठेवा. ब्रह्मांडाशी सुसंवाद होतो. पाचवा आहे कोणालाही क्षमा करा, विशेषतः त्या व्यक्तीस ज्याने तुमचं मन दुखावलं आहे. कधीकधी आयुष्यात असे काही दिवस येतात जे फक्त कॅलेंडरमधील तारखा नसतात, ते असतात भाग्याचे उंबरठे. वृश्चिक राशीच्या जीवनात सध्या अशाच एका टप्प्याची सुरुवात झाली आहे, जिथे तिची जुनी वेदना, जुना संघर्ष आणि जुना अंधार आता मागे पडणार आहे. या 5 दिवसात जे काही घडणार आहे ते योगायोग नाही, ते आहे ब्रह्मांडाचं काळजीपूर्वक आखलेलं नियोजन आणि या नियोजनाच्या केंद्रस्थानी आहात तुम्ही, वृश्चिक राशीचे जातक. तुम्हाला वाटलं असेल की देव दुर्लक्ष करत आहे. तुम्हाला वाटलं असेल की तुमचे अश्रू कुणीही पाहत नाही. तुम्ही एकटे पडलात असंही वाटलं असेल. पण हे सर्व आता संपणार आहे, कारण ब्रह्मांडाने एक वचन दिलं आहे, ज्यांनी गूढ सहन केलं त्यांना गूढ चमत्कार मिळतो. या चमत्कारी 5 दिवसात तुमचं मन शांत पण जागृत होईल. तुमच्या आयुष्यात एखादं आश्चर्यकारक वळण येईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःत नवीन जन्म घेणार आहात. तुमचं नातं जगाशी नव्यानं तयार होईल. तुमचं नातं स्वतःशी नव्यानं गुंतलं जाईल आणि तुमचं नातं दैवताशी अधिक स्पष्ट, अधिक गहन आणि अधिक शक्तिशाली होईल. देव थांबून पाहणार आहेत, कारण आता तुम्ही लिहिणार आहात एक नवा अध्याय, जिथे तुम्ही पीडित नव्हे तर निर्माता असणार आहात. वृश्चिक राशी, तुमची वेळ आली आहे आणि आता तुम्ही मागे वळून पाहणार नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.